Ulhasnagar police ठाण्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या व अयोध्यामध्ये राम मंदिराचे प्रतिष्ठान स्थापना दिनानिमित्त शहरात प्रतिबंधात्मक रूट मार्च. उल्हासनगर शहरात कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये अथवा समाजकंटकांना आळा बसावा व कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगाने उल्हासनगर 1 पोलीस ठाण्यातर्फे त्यांच्या कार्यक्षेत्रातील विविध परिसरात प्रतिबंधात्मकरित्या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. सदरचे रूट मार्च हरदासमल हॉटेल, 24 नंबर शाळा, Mahatma Phule road, DT Kalani college, C block, Shahad फाटक, परत पोलीस ठाणे असे करण्यात आले होते आणि या मार्चचे नेतृत्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांनी केले.
दिनांक 22/1/2024 रोजी अयोध्येमध्ये राम मंदिर प्रतिस्थापनेचा सोहळा साजरा होणार आहे. तसेच दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी भारतात संपूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन हा साजरा होणार असल्याने संपूर्ण देशामध्ये उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण असणार आहे. विशेषतः राम मंदिर उद्घाटनाच्या अनुषंगाने हिंदू बांधवांमध्ये चैतन्याचं वातावरण असल्याने या उत्साहाला कुठेही गालबोट लागू नये किंवा 26 जानेवारी 2024 रोजी कुठल्याही अँटी सोशल एलिमेंट्स ॲक्टिवेट होऊ नये या अनुषंगाने उल्हासनगर शहरामध्ये एक प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून आज रोजी पोलीस स्टेशनमार्फत रूट मार्च काढण्यात आला होता.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.